प्रश्न पहिला, डोकलाम वाद कोणत्या दोन देशामध्ये आहे? ए भारत व पाकिस्तान, बी पाकिस्तान व बांगलादेश, सी बांगलादेश व चीन, डी भारत व चीन. उत्तर आहे डी भारत व चीन. प्रश्न दुसरा, पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरते हा शोध कोणत्या व्यक्तीने लावला? A Aryabhata, B Gagabhatt, C Ramshastri, D Kanva Rishi. उत्तर आहे ए आर्यभट. प्रश्न तिसरा, महासागर जलाची दैनिक तापमान कक्षा कोणत्या घटकावर अवलंबून असते? ए आकाश स्थिती, बी हवेची स्थिरता किंवा अस्थिरता, सी सागरी जलाचे स्तरण, डी वरीलपैकी सर्व. उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. प्रश्न चौथा, आल्प्स पर्वतरांगा कोणत्या खंडात आहे? A Africa, B Europe, C America, D Asia. उत्तर आहे बी युरोप.